20% किती आन्सर आलं? 20%चा आन्सर किती आहे?
20 भागिले 100. 20% म्हणजे
1.5, one half, मतलब 1.5.
चेक करू आपण. 20% ते लिहितो कसं? 20 म्हणजे 20 भागीला 100. हे 100 म्हणजे दोन अंक डावीकडं दशमलव चिन्ह, हे दोन शून्य आहे का? एक दोन, हे 0.2. आन्सर किती? 0.2. मी काय म्हटलं होतं आधीच, जे तुम्हाला इझी वाटते तेच चुकते. हे मोठेवाले तुमचे करेक्ट, हे मोठे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 28चे 25% कसे काढतो आपण? चे म्हणजे गुणाकार, 28 गुणिला 25 भागीला 100, बरोबर ना? असंच केलं ना तुम्ही? म्हणजे हे 28, चे म्हणजे गुणाकार, 25 टक्के म्हणजे 100. हे सॉल्व्ह केलं असं, बरोबर आहे. हे सॉल्व्ह केल्यानंतर आन्सर मिळते. दुसरी पद्धत कार्तिक काही सांगितली आहे. याचा 1% काढायचा, दिलेल्या संख्येचा 1%. याचा 1% किती होते? 10% म्हणजे एक अंक डावीकडे दशमलव चिन्ह, 1% म्हणजे दोन अंक डावीकडे, म्हणजे काय? 0.28. दिलेल्या संख्येने गुणाकार करायचा. 25 किती होते याचा गुणाकार? 25 आठ 200, 200 शून्य, हातचे दोन, 25 दुनी 50, 50 न दोन 52, 520. दोन अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणून दोन अंक सोडून दशांश चिन्ह देऊ आपण. 5.20. ठीक आहे. समजलंय कसं आलं? कळलं झालं?
आन्सर तर 7 आहे.
गुणाकार, ठीक आहे. 25 आठ 200, 200, अच्छा, हातचे 20 येते, आपण दोन पकडले ना. 25 गुणिले 8 200 होते ना, 200 शून्य, हातचे 20 येते, आपण दोन पकडले होते आतापर्यंत. ठीक आहे. 25 दुनी 50, 50 न 20 70. ठीक आहे. 50 न 20 70, दोन अंक सोडून पॉईंट म्हणजे बरोबर 7. ठीक आहे, म्हणजे 7 आन्सर. त्याच्यानंतर 3 नंबर, 50चे 30% प्लस 42चे 1/6% कसं केलं हे? 50चे 30% म्हणजे या पद्धतीने जाऊ आपण, 1% काढू. 1% म्हणजे 0.5, बरोबर आहे. याचा 1% 0.5 गुणिला 30, 5 त्रिक 15, हा शून्य, एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून इथं पॉईंट, सॉरी, इथं पॉईंट घेऊ, म्हणजे किती झाले? 15. समजत आहे का?
आपण संख्येची 1% पहिले काढतो. 50चा 1% किती आहे? 0.5 होते. गुणीला हे 30 केले, मग 30 गुणीला 5 0.5 150 होते. आणि हा जर पॉईंट एक संख्या सोडून आहे म्हणजे एक संख्या सोडून पॉईंट होता म्हणजे किती आहे? 15, बरोबर आहे. प्लस 42चे 1/6 म्हणजे 6 1 6, 6 7 42, म्हणजे 7 प्लस 7 15 आणि 7
22.
22. ठीक आहे, 15 आणि 7 22. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, किती आन्सर याचा? 2100 चे 16%.
336.
ठीक आहे. आता 1% काढतो आपण. 1% किती? 10% म्हणजे एक अंक डावीकडे दशांश चिन्ह, 1% म्हणजे 2 अंक डावीकडे, म्हणजे किती आले हे? 21 गुणिला 16, 16 1 16, 16 6, हातचा 1, 16 दुनी 32, 32 ने 1 33, 336. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 180 40% प्लस 290 चे 60% बरोबर. किती आला आन्सर याचं?
146. 146.
246.
146. ठीक आहे, चेक करू आपण. 1% म्हणजे 1.8 है ना? 1% म्हणजे 1.8, 1.8 गुणिला 40, 8 चौक 32, हा शून्य दशांश तसा एक अंक पूर्ण दशांश चिन्ह म्हणजे किती आहे? 32. त्याच्यानंतर
18 चौक 52, एक पुढे 8 चौक केलं, मग बाकी एक एक बी आहे ना, त्याच्या पुन्हा नंबर 18 चौक 52, 18 चौक 72.
0 0 झाला.
18 चौक 72.
18 चौक 72.
72 येते तिथे.
18 चौक 72, हा शून्य दशांश तसा एक अंक डावीकडं दशांश चिन्ह.
72 आणि तो 0 पॉईंट 72.
ठीक आहे, 72 प्लस 290 चे 60%, 1% म्हणजे 2.9, 290चा 1% 2.9 गुणिला 60. ठीक आहे, 6 9 54, 54 4, 5 5, 6 2 12, 12 5 17, हा शून्य दशांश तसा एक अंक सोडून दशांश चिन्ह म्हणजे 174, म्हणजे काय?
174 प्लस 72.
174 प्लस 72, 4 2 6, 7 7 14 4, हातचा 1 आणि 2, 246.
72. 246. 246.
ठीक आहे. त्याच्यानंतर एका किमतीच्या 20% रक्कम ही 2558 आहे, तर ती किंमत कोणती? म्हणजे त्यांनी किंमत विचारली हे पाहिजे एका किमतीच्या. इक्वेशन कसं म्हणणार? एका किमतीच्या 20%, एक किंमत म्हणजे एक्स मानू आपण, एक किंमत, एक किमतीच्या, च्या म्हणजे गुणाकार, च्या असते याचा अर्थ होईल गुणाकार.
एक्स गुणिला गुणाकार एक्स 20 भागिले 100.
20%, 20% म्हणजे भागीला 100 रक्कम ही म्हणजे बरोबर, हा जो ही आहे ही म्हणजे बरोबर 58 आहे.
20 भागिले बरोबर 58.
तर ती किंमत म्हणजे हे किंमत कोणती आहे विचारलंय. भागाकार घेऊ आपण, 20 1 20, 20 5 100 बरोबर आहे. आता इथं काय करूया, 1/5 बरोबर 58. आता इथं भागाकारामध्ये 5 आहे, इकडे गेल्यावर गुणाकारात जाईल ना हे 5, 58 गुणिला 5, 8 5 40, 40 0, 5 4, 5 5 25, 25 4 29, 290.
200
ठीक आहे. त्यानंतर एका संख्येची 25% किंमत जर 0.25 असेल तर ती संख्या कोणती? एका संख्येची पुन्हा तीच इक्वेशन, एक संख्या म्हणजे x ची म्हणजे गुणाकार, 25% म्हणजे 25 भागीला 100.
पुन्हा 25 भागिले 100
जरचा अर्थ पण बरोबर होते.
बरोबर 0
ठीक आहे, या जरचा अर्थ बरोबर होते. जर किती 0.25, तर ती संख्या म्हणजे ही संख्या विचारली, पुन्हा तोच भाग, 25 1 25, 25 100. आता हे जे 4 भागाकारामध्ये आहे इकडे गेल्यावर 0.25 गुणिला जर 4 केले 25 100 आणि 2 अंक सोडून दशम चिन्ह आहे, 2 अंक सोडून दशम चिन्ह, योग्य उत्तर काय 1.
100 2.
त्याच्यानंतर 1%च्या निम्मे किती? आता हा फसवा क्वेश्चन आहे, वाटायला असं वाटतं की नाही हा तर येऊनच जाईल, ठीक आहे, पण हा एकदम फसवा क्वेश्चन आहे. 1%च्या टक्के कसे काढतो? 1% टक्का म्हणजे 1 भागीला 100 बरोबर आहे. हे जर लिहिलं 1% टक्के म्हणजे काय, दोन शून्य आहे खाली, म्हणून इकडं आपण आन्सर काढतो काय, एकच्या इकडं 2 अंक सोडून पॉईंट राहील ना, बरोबर आहे ना. 1% टक्के काढणे म्हणजे काय, कोण्याही संख्येला 2 अंक सोडून पॉईंट देईल. मग हा झाला 0.01 च्या निम्मे किती? निम्मे, निम्मे च्या काय च्याचा अर्थ काय होतो? गुणाकार. च्याचा अर्थ गुणाकार. च्या निम्मे, निम्मे म्हणजे 0.5, निम्मे म्हणजे 0.5. ठीक आहे,
हे नाही माहिती मग निम्मेला काय म्हणते?
निम्मे म्हणजे अर्धेच, निम्म्याचा अर्थ होतो अर्धा, 1/2 म्हणा की 0.5. ठीक आहे, 0.5 च्याचा अर्थ गुणाकार, नंतर गुणाकार केला आपण 5 1 5 आणि हे 2 0, 1 2 अंक सोडून जाईल ना, 1 2. ठीक आहे, 5 1 5 जर केली आपण 0.05 बरोबर आहे का?
पाच एक पाच नाही, ठीक आहे. पाच एक पाच तर केले आहे, पण आता पॉईंट किती संख्येनंतर येईल हे महत्वाचं आहे. पॉईंटच्या नंतर किती संख्या आहे एकूण?
0 5 0 5.
एक, दोन आणि तीन संख्या आहे, बरोबर आहे ना? एक, दोन आणि तीन संख्या, म्हणजे एक, दोन, तीन, तर त्याला आपण पॉईंट. हा आपला आन्सर आला करेक्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 9. एका विद्यार्थ्याला परीक्षेत 400 पैकी 220 गुण मिळाले, म्हणजे त्याला किती टक्के गुण मिळाले? 400 पैकी 220 मिळाले म्हणजे एकूण परीक्षा किती गुणाची आहे? 400 गुणाची आहे. 400 पैकी 220 गुण मिळाले म्हणजे त्याला किती? जसं आपल्याला 600 गुणाची परीक्षा राहत होती, मग आपल्याला 600 पैकी 300, 250, 500 जे काही भेटत, मग पर्सेंटेज निघत होते. तेच पर्सेंटेज इथून विचारलं, पर्सेंटेज काढायचे कसे? टक्केवारी. ठीक आहे. आता मला सांगा, जे एखादी टक्केवारी असते, कोणती अंक मी 400 घेऊ अथवा 500 असो, हे 100 असते ना? टक्के म्हणजे काय? 100. जे पूर्ण संख्या असते ते 100 असते. कोणती संख्या? 400 पैकी 220 गुण मिळाले म्हणजे त्याला किती टक्के? टक्के काढायचे आहे. म्हणजे त्याने विचारलंय, हे जे संख्या ही 100% आहे. गुण आपण 100%च्या अंदरच मोजतो. टक्केवारी म्हणजे 100च्या आतमध्ये मोजतो आपण. ते 400 म्हणजे 100 आहे. हे जे 400 आहे, हे 400 म्हणजे 100 आहे, 100% आहे. 400 म्हणजे 100%. हे कसं लिहिलं समजलं का? हे 400 म्हणजे 100%. तर त्यांनी काय विचारलं? 220 म्हणजे किती? त्यांनी विचारलं 220 म्हणजे किती? हा क्वेश्चन आहे. 400 म्हणजे 100 आहे, तर 220 म्हणजे किती टक्के? 220 म्हणजे किती टक्के? सोडवायचं कसं? तिरकस गुणाकार, याचा इकडं, याचा इकडं, म्हणजे काय? 220 गुणिला 100 भागीला काही गुणाकार 400 ना, भागीला 400. सोडूया लागून. 100 एका 100, 100 400, चार एक चार, चार पंचे 20, उरले दोन, पुन्हा चार पंच 20, किती उरले वर तो? 55.
8 54, 54% आहे.
55 येईल ना? 220.
नाही.
220 भागीला जर चार केले, चार पंच 20, उरले किती? दोन, वरचा किती? काय? शून्य. चार पंच 20, 55. ठीक आहे, 55%. समजलं कसं काढलं आपण हे? 400 म्हणजे 100% आहे. 220 म्हणजे किती टक्के विचारलं? लिहिलं आपण 400 ले 100, 220 ले किती? काही नाही, इकडला इकडं, इकडला इकडं, 220 गुणला 100 भागीला 400. हे जे इक्वेशन आहे, हे इक्वेशन आपल्याला खूप कामी पडणार आहे. प्रत्येक मॅथमध्ये कामी येणार आहे. हे शेवटपर्यंत हे लक्षात ठेवा की करायचं कसं. 400 ले 100, 220 ले किती, याच्यावर आपण शॉर्ट शॉर्ट मध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करू पुढं पुढं. ठीक आहे, हे इक्वेशन. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 10. एका संख्येच्या 25% जर 20 आहे तर त्या संख्येच्या 40% किती? आता हे कसं काढलं? एका संख्येच्या म्हणजे काय? एक्स म्हणू आपण, बरोबर?
एका संख्येच्या 25% म्हणजे एक्स च्या म्हणजे गुणाकार, 25% म्हणजे 25 भागीला 100. जर 20 आहे, जर म्हणजे बरोबर किती आहे? 20 आहे, तर त्या संख्येच्या म्हणजे ह्या संख्येच्या म्हणजे गुणाकार 40% टक्के म्हणजे 40 भागीला 100 किती ते विचारलं यांनी. ते इक्वेशन सोडवू आपण. 25 एक 25, 25 चौक 100, 4 उरले इथं. ठीक आहे. त्यानंतर 20 एक 20, 20 पंच 100, 5 एक 5, 5 8 40. आता उरलं काय? फक्त इथं 4 उरले आहे आणि इथं काय उरले? 8 गुणिला 8 किती झाले? 32. इक्वेशन फक्त बनवता आला पाहिजे. इक्वेशन बनवता आला तर आपला आन्सर करेक्ट येईल. ठीक आहे. त्यानंतर 11 नंबरचा क्वेश्चन. एका परीक्षेत 35% विद्यार्थी पास झाले. पास झाले 35, म्हणजे पास विद्यार्थी किती आहे? 35% आहे. तो नापास किती झाले? किती टक्के झाले नापास? 65. एकूण टक्केवारी किती असते? 100 असते ना कधी. 35% पास झाले याचा अर्थ 65% नापास झाले. नापास किती झाले? 65%. हे आधी काढणं जरुरी होतं आपल्याला. का काढलं? कारण तो नापासची संख्या दिली आहे म्हणून. मग नापास झाले किती? 55, 455. नापास झाले किती? 455. म्हणजे काय? 455 म्हणजे 65%, बरोबर? 455 नापास झाले, 455 म्हणजे 65% ना. 35% पास झाले याचा अर्थ 65% नापास झाले. नापास किती झाले? 455. 455 म्हणजे 65. तर त्यांनी एकूण किती विद्यार्थी? किती विद्यार्थी म्हणजे 100. 100% विचारलं नाही ना आता आपल्याला. कसं इक्वेशन आलंय? सेम जसं इक्वेशन आहे सेम तसंच आहे. हे जसं आहे हे तसंच आहे. 455 म्हणजे 65%. त्याने विचारलं एकूण विचारलं ना, एकूण म्हणजे एकूण किती असते? 100 असते ना. 100ला किती? करू तेच तिरकस गुणाकार, हा असा हा असा. 455 गुणिला किती? 100 भागीला 65. भाग देऊ आपण, 5चा भाग जाते. 5चा जर भाग दिला इथे किती? 20, बरोबर आहे. 20 पंच 100, इथे किती? 13. 13 पंच 65 होते ना. 5चा भाग, हा 13चा भाग इथं देऊ, 20 पर्यंत काही जाणार नाही. 13चा भाग जर दिला 13 त्रिक 39, 45 मधून 39 गेले किती उरते? 6. समजा इथे शॉर्टकट भाग देत आहोत इथं करू. ठीक आहे. 455 भागीला 13 करायचे आपल्याला. ठीक आहे. 13 त्रिक 39. ठीक आहे. 15तून 9 गेले 6 राहिले, इथं 0 झाले, इथं वरचे किती? 5. 13 पंच 65, किती आले? 35. म्हणजे 13 जर काटले 455 किती येते? 35 येते नाही? 35. पण उरलं का आपल्या जवळ 35.
गुणिला हे 20 उरले, 35 गुणिला 20, 35 दुनी 70 आणि हा शून्य म्हणजे 700. आणि एकूण संख्या किती होती ते विद्यार्थ्यांची? 700 होती. हे इक्वेशन जमलं का? तुरंत देते आन्सर. हे इक्वेशन जमलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर 12 नंबर, एक्स चे 12.5% बरोबर 2500 चे 8% तर एक्स बरोबर किती? त्यांनी विचारलं आहे एक्स. आता इक्वेशन कसं मांडतो आपण? एक्स चे म्हणजे गुणाकार, चे म्हणजे गुणाकार. ठीक आहे. चे 12.5, 12.5% आपण 12.5 5 लिहू शकतो. टक्के म्हणजे भागीला 100, बरोबर आहे. इक्वल बरोबर म्हणजे बरोबर. 2500 चे, चे म्हणजे गुणाकार, 8% टक्के म्हणजे भागीला 100. त्यांनी हे एक्स विचारलंय आपल्याला, असं इक्वेशन तयार झालं. तर 100 नंतर 12.5 भाग दिला तर
8 8 12.5 12.5 8.
25 न जर भाग दिला आपण तर 4 येते. किंवा
एक्स बरोबर ते इकडे भागाकार करायचं डायरेक्ट कट्टे मग सीधा बाहेर ते एवढं काटकूट करायचं गरज ना पडत.
किंवा आता सोपी पद्धत पुन्हा कशी आहे? आता इथे एक पॉईंट सोडून पॉईंट आहे, हा जर पॉईंट काढायचा तर एक शून्य वाढवायचा, बरोबर आहे. इथे किती झाले आता? 125 झाले. मग डायरेक्ट कितीचा भाग जाईल? 25चा भाग जाईल ना. 25 5 125, 25 गुणिला 40, 25 चौक 100, 25 गुणिला 40 1000, बरोबर आहे. पॉईंट काढला तर आता वरत उरला काय आपल्याकडे? वरत 5 उरले. तर यायला काढलं डायरेक्ट 25 8 हे 200 आले. 25 8 200 होते ने 200.
हा
मग यायला काय केलं? 200 गुणिला 8 केल्या डायरेक्ट. 200 गुणिला 8 म्हणजे 1600 असं केलं. इथं कसं होतं हे? इथं काय उरलं होतं? एक्स, एक्स गुणिला 8 उरले होते ना, एक्स गुणिला 8 असं उरलं होतं इथं.
त्याला डबल इकडे साईडने सॉल्व्ह करा, पुरी खिचडी झाली.
डबल काटून सॉल्व करू आपण.
पुरं कट करा. आता एक वेळा मी जसं सांगितलं तसं बरोबर आहे का?
ठीक आहे. एक्स चे 12.5 म्हणजे एक्स गुणिला 12.5 भागीला 100 बरोबर
2000
2500 चे म्हणजे गुणाकार 8 भागीला 100.
100.
ठीक आहे. पॉईंट काढायचा आहे म्हणजे इथं आपण शून्य घेऊ, हा पॉईंट निघला.
आता त्याला तसंच ठेवा, एक्स बरोबर करा, एक्स बरोबर हा 25,000 2500 ते 2500 ने दिली बा पहिले.
इकडं किचकट किचकट नाही जास्त.
हो क्लिअर तुम्ही नाही होत. 2500 गुणिला 8 भागीला 100
हा
आणि हे जे आहे ना भागाकारात गुणीला त्याच्यासमोर गुणीला करा, त्याच्यासमोर गुणीला 1000 भागीला 125.
कुठं? हा. 1000 भागीला 125.
हा, दोन शून्य काढून टाका.
असे.
कटले. 25 आणि 125चा भाग देऊन द्या. 25 पाच 125 झाले.
हा.
आणि आता त्याले पाच दोन 10.
हा, इथं 200 होते, इथं उरले 200 गुणिला 8.
हा.
ठीक आहे, आन्सर आला 1600. ठीक आहे, काय पद्धतीनं 1600 आलाय? ठीक आहे, आन्सर 1600 येते. आन्सर 1600 आहे. ठीक आहे.
सोळा येते का 16 येते?
1600, 1600, 16 नाही, 16 नाही, 1600 आन्सर येते याचं. ठीक आहे. जसं याने जर सॉल्व्ह केलं, इथे इथं सॉल्व्ह करू आपण. ठीक आहे, 25चा भाग जाते, 25 5 125, इथं उरते 40, 5 1 5, 5 8 40. ठीक आहे, इथं 8 उरले, जर भाग दिला, हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले आहे. इथं काय उरलं? 25 गुणिला 8, 25 गुणिला 8 इथं उरले, 25 8 हे होते 200. ठीक आहे, हे जी इथं काय उरलं? 1 गुणिला 8. इथं काही सुद्धा त्याच्या छेद काय असतो? हे जे मगाशी म्हटलं, इथे एक जो उरला होता हा जर एक पकडला आपण तर आपण डिझाईन करायचं म्हणजे कसं, हा एक्स गुणिला इथे जो 8 उरला हा 8 आणि वर किती उरला होता 1, हा 8 तर भागाकारामध्ये इकडे आल्यावर गुणाकारामध्ये जाईल, म्हणजे 208 1600, म्हणजे बे आठी 16, हे दोन शून्य कसे असतात. ठीक आहे, हे आन्सर. पुन्हा सॉल्व्ह करू का आपण? कन्फ्युज झाला का? इथंच पुन्हा एक वेळा सॉल्व्ह करू. ठीक आहे, हे सेम टू सेम. एक्स चे म्हणजे गुणाकार 12 12.5 म्हणजे 12.5 भागीला 100 बरोबर हे जे 2500 आहे चे जे गुणाकार 8 चे 100%. आता हा पॉईंट घेऊन आहे, पॉईंट काढायचा कसा? इथे एक शून्य वाढला तर वरचा पॉईंट कटून जाते, म्हणजे किती झाले आता 125. तर भागाकार दिला आपण 25चा भाग 25 5 125 आणि हे ते 40चा भाग 5 1 5, 5 8 40, उरलं काय तर एक्स गुणिला 1 छेद 8, बरोबर आहे. आता हे बरोबर साईन कशाला तसं, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, उरलं काय इथं 25 गुणिला 8 बरोबर 200. आता हे जे इक्वेशन आहे ते किती उरले? हे 200 आणि इकडे किती? 1/8. आता हा 8 इथं भागाकारामध्ये आहे, इकडे आल्यावर गुणाकारामध्ये होईल ना, गुणाकारामध्ये म्हणजे बे आठी 16, 1 2 0 दशाच 1600 आन्सर. ठीक आहे, हे किचकट नव्हतं ऍक्च्युली, फक्त आपण हा 1/8 नाही घेतला, फक्त 8 घेतला तिथं, म्हणून आपण तर कन्फ्युज झालो का इथं कसं घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 13. एका दुकानदाराने 15 शर्ट 2340 ला विकल्यावर 60 रुपये तोटा झाला. म्हणजे काय झालं, 2340 ने विकला म्हणून 60 तोटा झाला, म्हणून 60 तोटा झाला, तोटा झाला. याचा अर्थ काय होतो, त्यांना किती रुपयाला घेतले असेल ते 60 रुपये तोटा झाला होता. 60 रुपये जर त्याने तोटा झाला 2340 ने विकल्यावर, याचा अर्थ असा होता का त्यानं ते 2400 रुपयाला घेतले, 2400 रुपयाला खरेदी केली, 2400 रुपयाला खरेदी केले होते. त्यांनी काय केलं, प्रत्येक शर्टची म्हणजे एका शर्टची किंमत विचारली, म्हणजे एका शर्टची जेव्हा विचारते तेव्हा आपण भागाकार करतो. ठीक आहे, भागाकार किती, एकूण शर्ट किती आहे 15, म्हणून भागीला आपण 15 केले, तर भाग जर दिला 15 1 15, उरले किती 9, इकडे भागाकार दिला आपण कसं समजत नसेल तर. ठीक आहे, 2400 भागीला 15, 15 1 15, 14 5 केले 9, वरचा घेतला 0, 15 सक 90, पुन्हा वरचा 0 घेतलेला 0, किती आले 160. म्हणजे भाग जर दिला तर 160. म्हणजे काय, प्रत्येक शर्टची किंमत किती 160. त्याच्यानंतर 14, एका दुकानदाराने 18 शर्ट 2800 ला विकल्यास 80 रुपये तोटा झाला. 2800 ला विकल्याने 80 रुपये तोटा झाला. म्हणजे काय, किती रुपयाला घेतलं, किती रुपयाला घेतली असेल शर्ट एक? 80 रुपये जर तोटा झाला 2800 विकल्यानं, शर्ट किती रुपयाला घेतली असेल त्यानं? तर मला सांगा, एखादी गोष्ट जर त्यानं 2800 विकून राहिला, 2800 विकल्यावर त्याला 80 रुपये तोटा झाला, त्यानं घेतलं किती रुपयाला असेल? मी 10 रुपयाची वस्तू घेतली, 8 रुपयाला विकली, 2 रुपये तोटा होत आहे, तर मी वस्तू किती रुपयाला घेतली आहे? 10 रुपयाला घेतली ना. जर एखादी वस्तू मी 8 रुपयाला विकली आणि म्हणजे 2 रुपये घाटा होत आहे, तोटा होत आहे, तुम्ही 10 रुपयाला घेतली नाही ते तोटा असेल 2800 आता जर वस्तू विकत आहे पण त्याला 80 रुपये तोटा होत आहे, याचा त्यानं 2880 रुपयाला घेतली आहे ती वस्तू. ठीक आहे, त्यानं 2880 रुपयाला ती वस्तू घेतली आहे. तर प्रत्येक वस्तूची किंवा प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? पुन्हा प्रत्येक शर्ट म्हणजे किती आहे? 18 शर्ट आहे, म्हणून भागीला 18. भागाकार करून पाहू आपण.
2880 भागीला 18, 18 एक 18, उरले किती 10, वरचा घेतला 8, 18 सक 108, ठीक आहे, 0 वरचा घेतला 0, गुणिला 0 किती आलं 160, म्हणजे असा आन्सर 107, बरोबर. त्याच्यानंतर 700 रुपये किमतीच्या एका वस्तूवर 18% किंमत वाढ केल्यास त्या वस्तूची अंतिम किंमत किती? अंतिम किंमत, अंतिम किंमत म्हणजे काय असते? विक्री किंमत, बरोबर आहे. विक्री किंमत 700 रुपये किमतीच्या एका वस्तूवर 18% किंमत वाढ केल्यास त्या वस्तूची अंतिम किंमत म्हणजे त्यानं विक्री किंमत विचारली आहे. विक्री किंमत म्हणजे कोणती? नवीन किंमत. फॉर्म्युला काय होईल आपला तो कालचा, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिला 100 भागीला 100, हा फॉर्म्युला. नवीन किंमत विचारली आहे, जुनी किंमत किती आहे? 700 रुपये. 700 रुपये जुनी किंमत आहे, 18% वाढ भेटली, 100 वजा 100 अधिक 18, 118 भागीला 100. हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं. कसं करू आपण? 2 0 गेले, हे 2 0 गेले, उरले काय? 7 गुणिला 118, 7 8 56, 56 6, 8 5, 7 1 7, 7 5 12, 12 2, 8 1, 7 1 7, 7 1 8, ठीक आहे, 826. हा फॉर्म्युला खूप ठिकाणी चालू करा. हा एक फॉर्म्युला आणि ही एक पद्धत, ही पद्धत ही वाली हे स्क्वेअर केला आहे, हे समोर खूप कामी येणार आहे.
तर पहिले बराबरच होतं माझं.
का बरं?
पहिले आन्सर मी बराबरच होतो.
हो का?
1.5 चे भाग दिला तर 0.2 येते.
हो
1.5 काढलं होतं ना,
हो हो,
0.2 येते.
हे 0.2.
हा, 1.5 म्हणजे 0.